सप्तशती पाठ या 11व्या भागामध्ये आपण वैकृतिक रहस्य वाचणार आहोत. ओम दुर्गाय नमः. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम. मेधा म्हणाले सुरथाप्रत, मी तुला प्राधानिक रहस्यात त्रिगुणमयी देवीचे अर्थात महादेवी महालक्ष्मीचे भेदानुसार जे तामस सात्विक स्वरूप सांगितले देख, तीच शर्वा चंडिका दुर्गा प्रमुख आहे भद्रा भगवती. जी तमोगुणयुक्त अत्यंत ती महाकाली म्हणून प्रख्यात. तिलाच योग निद्रा म्हणतात शेषशायी विष्णूची. मधुकैटभ नाशासाठी पद्मस्थ विधीने जिची स्तुती केली होती ती भगवती हीच आहे नृपवरा. ती दशानना दशभुजांकित आहे दशपादांनी युक्त. ती काजळा समान दाट आहे कृष्णवर्णाची. ती दशमस्तकी तीन प्रमाणे ती सलोचनांच्या पंक्तीने अर्थात विशल नेत्रावलीने शोभायमान वाटते. ती महाकाली भयंकर स्वरूपाची असली नृपवर, तरी शुभ्रदंते दृष्टे सुंदर खुलूनिया दिसते. ती देवी महाभगवती रूप सौभाग्य कांती प्रतिष्ठा आणि महासंपत्ती यांचे अधिष्ठान आहे पा. तिने आपल्या हातात खड्गबाण गदा सुला समेत चक्र शंख भुशुंडी परिघ धरिले चाप नरमुंड. ही महाकालीच भगवान विष्णूची दुस्तर माया जाण करणे तियेचे उल्लंघन शक्य नाही कोणाते. परी तिची भक्तियुक्त सेवा आराधना करिता सतत उपासका ते चराचर जगत वश करुनी ते देई. वर्णियले मध्यम चरित्रात देव शरीरातुनी झाली प्रगट असीम तेजस्विनी तिज प्रत महालक्ष्मी नामसे. ती महादेवता सनातन त्रिगुणात्मक प्रकृती जाण परमप्रतापी तिचे मर्दन केले महिषासुराचे. तिचे मुख गौरवर्ण हात आहेत नीलवर्ण स्तनमंडल धवल असून कटी चरण ते अरक्त जंग्या पोटया नीलवर्ण. ती स्वय अजय असून निज शौर्य अहंते कारण मत उन्मत्त भासते. ती जगनभाग विस्तृत ती आहे अंगित वस्त्रांनी आच्छादित. तो विचित्र तरी खचित अति मनोहर वाटतो. तिच्या माला वस्त्रे भूषणे जरी विचित्र उट्या गंधलेपणे तरी ती सौभाग्य कांतिरूपाने आहे संपन्न सुशोभित. ती सती हजारो हातांची तरी व्यक्तावस्थेत 18 हातांची म्हणूनच पूजनीय आहे साची ध्यानी घेई रोकडे. तिने खालील उजव्या हातापासून वरच्या क्रमाते अनुसरून आणि वरच्या डाव्या हातापासून खालच्या हातापर्यंत जी आयुधे वस्तू पावन केली आहेत धारण त्रिकमिशा ती क्रमशः करीतो कथन करी श्रवण सद्भावे. अक्षमाला कमलबाण खड्ग वज्र गदा महान चक्र त्रिशूल परशु तीक्ष्ण सव्यहाती शोभती. शंखघंटा पाश भयंकर शक्तिदंड ढाल मनोहर चापपान पात्र कमंडलू सुंदर वामहाती शोभतो. ऐसी देवी ही शोभायमान आहे कमलासनी विराजमान. ती सर्व देवी मान स्वामिनी सकल विश्वाची. म्हणून जो भक्ती धरून करीतो तियेचे सप्रेमे पूजन तोही स्वामी होतो जाण सर्व लोकांस देवांचा. राजाजी सत्वगुणयुक्त गौरी देहातून झाली प्रगट. ती शुंभघातिनी साक्षात आहे महासरस्वती. अष्टभुज ती आपल्या हातात क्रमशः शर मुसळ शूला समेत शंखचक्र घंटा दणकट धरिते नांगर धनुष्यही. शुंभ निशुंभांचे मर्दन करण्या या देवीचे जाण भावभक्तीने करिता पूजन देते सर्वज्ञता उपासका. अशा प्रकारे नृपश्रेष्ठा महाकाली आदी त्रिदेवता यांच्या मूर्तीची स्वरूपे आता कथन केली तुझ लागी. यानंतर त्या जगन्मातेची आणि तिच्या तीन स्वरूपांची पृथक उपासना कशी करायची ते सांगतो तुझ लागी. करिता महालक्ष्मीचे पूजन ती प्रमुख देवता म्हणून तिचेही मध्यभागी जाण करावी ती स्थापना. महाकाली तिच्या उजवीकडे, महासरस्वती डावीकडे, पार्श्वभागी तीन युग्म दैवते स्थापुनी पूजा करावी. युगलांची स्थापना करताना महालक्ष्मीच्या पार्श्वस्थाना सरस्वतीसह चतुरानना मध्यभागी ठेवावे. त्यांच्या उजवीकडे गौरीसह रुद्र, डावीकडे लक्ष्मी विष्णू सुंदर यांची करावी सत्वर स्थापना पूजन हेतूने. नंतर महालक्ष्मीच्या पुढील बाजूस अष्टदशभुजा महालक्ष्मीस अर्थास महिषासुरमर्दिनीस मध्यभागी स्थापावे. तिच्या उजवीकडे अष्टभुजा महासरस्वती, डावीकडे दशानन महाकाली भगवती येणे स्थापुनी त्या मूर्ती पूजा करावी सद्भावे. राजा जेव्हा अष्टदशभुजा किंवा दशानना वा अष्टभुजा यांची मुख्यत्वे पूजा करायची असते पा, तधी तिघींपैकी जी अभीष्ट तिची स्थापुनी मध्यस्थानात तिच्या उजवी डावीकडे निश्चित स्थापावे काल मृत्यूसी. मग मुख्य देवता पूजन अरिष्टे नष्ट व्हावीत म्हणून कालमृत्यू प्रतिकांचे अर्चन करावे भावभक्तीने. जिने शुंभासुराचे केले निवारण त्या अष्टभुजा देवीचे पूजन करिता तिच्या समेत जाण पुजावे तियेच्या शक्तीसी. ब्राह्मी आदी नऊ देवता या तिचाच शक्तितत्वता त्या देवी सन्मुख नृपश्रेष्ठा कराव्या त्या स्थापन. त्यांच्या उजवीकडे रुद्र, डावीकडे विनायक सुंदर या ते स्थापुनिया खरोखर करावे ते पूजन.
महालक्ष्मी पूजनी नमो देवे या स्तोत्र मंत्रांनी मनी भाव भक्ती धरुनी अर्पावे ते उपचार. तैसेच तिच्या तीन अवतारांचे पूजन करताना साचे तत्संबंधित स्तोत्र मंत्राचे करावे ते उच्चारण. राजा अष्टदशभुजा महिषासुरमर्दिनी हीच विशेष पूजनीय जननी महालक्ष्मी काली सरस्वती म्हणून संबोधिती तिज लागी. हीच पाप पुण्याची अधीश्वरी समस्त लोक महेश्वरी हीच महान सत्ताधारी विश्वसूत्र संचालिका. जो मनुष्य या देवी प्रत सद्भावने पूजितो सतत तो सर्व सामर्थ्यवंत होतो स्वामी विश्वाचा. म्हणून अखिल विश्वाते जी स्वयेची धारण करते त्या भक्तवत्सल चंडिकेते पूजावे पूर्ण श्रद्धेने. तिच्या पूजनी अर्ध्यादी उपचार पुष्पे अलंकार धूपदीप कापूर नानाविध पक्वान्नांचा रुचकर महानैवेद्य अर्पावा. क्षत्रियांनी अधिराक्त बली मध्यमास यांनी करावे पूजनास परी ऐसे अर्चन ब्राह्मणास पूर्णवज्र आहे पा. त्यांच्यास्तव मध्य मांसयुक्त पूजा विधान कोणत्याही ग्रंथात नाही आलेले सांगण्यात ध्यान घेई सत्य हे. त्यांनी प्रमाण आचमन गंधपुष्प सुगंधी द्रव्य चंदन कापूर नैवेद्य तांबूल अर्पण पूजन करावे भक्तीने. पूजिता महिषामर्दिनी महालक्ष्मीस तिच्या सन्मुख डाव्या बाजूस स्थापनी महिषमस्तक प्रतिमेस पूजन करावे तियेचे. कारण देवीकडून मरण प्राप्त झाल्या कारण त्याने साधली आहे जाण सायुज्यता तियेशी. या अर्चनी देवी समोर उजवीस धर्माचे सार ज्याने व्यापले आहे चराचर त्या सिंहवाहना पूजावे. तदनंतर बुद्धिमान पुरुषाने एकचित्त होऊन महादेवीचे स्तवन करावे प्रेमभक्तीने. मग विनया ते हात जोडून भगवती ते सन्मुख लक्षून पूर्वोक्त तिन्ही चरित्रांचे पठण करावे अत्यादराने. ज्या ते एकाच चरित्राने स्तवन करायचे आहे जाण त्याने एकमात्र पठण करावे मध्यम चरिताचे. त्याने प्रथम उत्तर यापैकी जाण कोणतेही एक चरित्र वाचून करू नये तियेचे स्तवन सांगतो मी तुझ लागी. तैसेच तियेचे कोणतेही चरित अर्धे वाचू नये निश्चित तेणे दोष उत्पत्ती पाठात होत नाही सफल तो. चंडीपाठ होता संपन्न तियेसी प्रदक्षिणा घालून श्रीदेवी ते करावे वंदन नत शीर्ष होऊन या. मग मस्तकी हात जोडून पूर्ण निरभिमान होऊन निज प्रमाद दोषा कारण करावी क्षमा याचना. सप्तशतीचा प्रत्येक श्लोक आहे अत्यंतिक मंत्रभावक म्हणून निज कल्याण हेतू एक धरुनी करावे हवनाते. श्री जगदंबे प्रित्यर्थ हवन करिता एक एक श्लोक उच्चारून तीळ तूप दूध आहुती म्हणून करावे ते समर्पित. किंबहुना उपरोक्त तिन्ही पदार्थ मिश्रित पायस आहुती हवनकुंडात दिली तरी चालते. त्या प्रसंगी सप्तशतीत जी प्रमुख स्तोत्रे होत त्या स्तोत्रमंत्रांनी चंडिके प्रित्यर्थ करावे शुभ हवनाते. हवनोत्तर महालक्ष्मी कारण तियेच्या नाममंत्राचे उच्चारण करीत पुनश्च तिचे पूजन करावे प्रेम भक्तीने. मग स्वस्थ चित्त होऊन दोन्ही हात जोडून भगवती विनम्रता पूर्ण नमस्कार करावा. आणि सर्वेश्वरी ती भवानी तिचे हृदयी ध्यान करुनी तिच्याशी एकरूप होऊनी समरसता साधावी. अशा प्रकारे जो सद्भक्त भक्तिपूर्ण संयमित त्या परमेश्वरी प्रत पूजितो नित्य नियमाने तो महान भाग्यवान मनोवांछित भोग भोगुन अंती प्राप्त करीतो जाण श्रीदेवीचे सायुज्य. परंतु जो मनुष्य जाण मनी भावभक्ती धरून भक्तवत्सला चंडीचे पूजन करीत नाही प्रत्यही त्याची समस्त पुण्याई ही परमेश्वरी पाही जाळुनी भस्म करीते लवलाई व्यर्थ जीवन तो होतो. म्हणूनच राजा तुझ व्रत करीतो हे गुह्य विदित. तू शास्त्रोक्त विधीने युक्त करावे चंडी पूजनाते. तेणे सर्व लोकांची स्वामिनी होईल प्रसन्नती भवानी. तिच्या प्रसादे सुख लागुनी होशील धन्य जगतीया. वैकृतिक रहस्य संपूर्ण. ओम दुर्गाय नमः. आता मूर्ती रहस्य पाहणार आहोत. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम मेघावदले सुरथाईक पुढे नंदापासून नंदा नामक देवी उत्पन्न होईल एक तिजविषयी तुझ सांगतो. तिचे भक्तियुक्त स्तवन पूजन करिता निजमनी प्रसन्न होऊन उपासका ते अवघे त्रिभुवन वश करून देते ती. ती सुवर्णासव कांतिमान स्वर्णवर्ण तिचे वसन. ती सुवर्ण तुल्य तेज संपन्न स्वर्णालंकारे शोभते. चतुर्भुज तिच्या चारी हातात पद्म अंकुश पाश शंख शोभत. ती कृपाळू करुणावंत नित्य रक्षिते भक्ताते. ती भगवती इंदिरा म्हणून रुक्मांबुजासना आणि श्रीलक्ष्मी कमला नावांनी आहे परिचित विश्वाते. आता निष्पाप नृपा तुझवत प्रत जी कथिली उत्तम चरित्रात त्या रक्तदंतिकेचे येत स्वरूप वर्णुनी सांगतो. ती देवी सामर्थ्यवान करीते सर्व भयांचे निवारण. तिची कांती रक्तवर्ण वसनही लाल रंगाचे. तिची भूषणे आयुधे नयन केशनखे ही रक्तवर्ण दातही रक्तवर्ण म्हणून रक्तदंतिका तिज म्हणती. ती दिसते जरी भेसुर तरी पत्नी जशी पतीवर अनुरक्त तैसी भक्तांवर करीते स्नेह सर्वदा. ती तयांची माते समान करीते सेवा निशिदिन. ती देवी पृथ्वी समान आहे विशाल देहाची. सुमेरू पर्वत युग्मा समान उन्नत पुष्ट रम्य महान आहेत तियेचे दोन्ही स्तन कठीण तरी कमनीय. ते सर्वानंदरूपी दुग्धसागर त्या योगे ती देवी खरोखर निजभक्तांच्या तृष्णा सत्वर तृप्त करीते सप्रेमे. चतुर्भुज ती नितांत सुंदर धरिते खड्गपात्र मुसळनांगर. रक्ताचा मुंडा योगेश्वरी नामे खरोखर आहे विख्यात जाणावी. या स्थावर जंगम विश्वात तीच एकटी आहे व्याप्त म्हणून ती येते पूजितो सतत. तोही व्यापतो चराचरा तो सद्भक्त जीवनात भोगुनिष्ट भोग समस्त. अंती देवी सायुज्यता प्राप्त करीतो तिच्याच कृपेने. हे रक्तचंदिका देहस्तवन जो करीतो नित्य भक्ती धरून त्या लागी ही देवी सनातन सर्व काळ रक्षिते. आणि पतिसेवा करीते पतिव्रता देवी सांभाळते निज भक्ता करीते तयाची सेवा पुरता. प्रेम भावने वात्सल्ये शाकंभरी विग्रह नीलवर्ण नेत्रही नील पद्मा समान. तिची नाभी गंभीर असून त्रिवळी शोभते उदरासी. तिचे दोन्ही स्तन कठीण आहेत पुष्ट गोल महान. ती नित्य करीते निवसन कमळा माझी जाणावे. तिच्या उजव्या खालील हातात शिलीमुख बाण विराजित आणि उजव्या वरील हातात पद्मविलसते मनोहर. तिच्या डाव्या वरील हातात पाने फळे मुळे अनंत आणि इष्टरसांनी युक्त शाकसमूह शोभतो. त्या योगे ती क्षुधाशमन करीते तृषा निवारण जीवांचे भरण पोषण करून हरिते तयांचे मरण भय. तिच्या डाव्या खालील हातात आहे धनुष्य लखलखीत ती परमेशी आहे विख्यात शताक्षी दुर्गा नावाने. ती निज भक्तांप्रत करीते पूर्ण शोकरहित वारुणी तयांचे पापसंकट निर्दाळिते दुष्टांते. तीच उमा गौरी सती चंडिकालिका पार्वती या नावांनी सर्व प्रांती आहे विख्यात जाणावी. जो मनुष्य शाकंभरी स्तवन करीतो पूजा ध्यान जपवंदन त्या ते अन्नपानादी फलमान अक्षय वैभव लाभते. भीमादेवीची अंगकांती आहे नीलवर्ण चमकती तिच्या दाडा दंतपंगती त्याही तेजस्वी जाणाव्या. तिचे नेत्र विशाल असून पुष्टगोल आहेत स्तन ती एकवीरा कालरात्री म्हणून आहे परिचित सकलांते. ती आपल्या चारी हातात चंद्रहास खडग डमरू समवेत मस्तक पान पात्र विशिष्ट धारण करीते प्रत्यही. तिचे भावभक्तीने स्तवन करिता प्रसन्न चित्त होऊन निजभक्तांच्या पूर्ण करीते अभिष्ट कामना. भ्रामरी देवी चित्रविचित्र आहे विविध वर्णसुंदर ती पाहण्यासही दुस्तर असह्य दीप्ती कारणे. ती चित्र विचित्र अलंकार नाना गंधलेप मनोहर धारण करीते अंगावर तेणे शोभते विलक्षण. महामारी चित्र भ्रमरपाणी या दोन नावांनी तिचे स्तवन विश्वभुवनी केले जाते सद्भावे. हे राजा, या समस्त चंडिका षडमूर्ती विख्यात तेजस्वी आणि महासमर्थ आहेत संपन्न कीर्तीने. त्यांचे भक्तीने गुणकीर्तन करिता प्रसन्न होऊन कामधेनू सम कृपाळू होऊन पुरवितात भक्त कामना. हे रहस्य अत्यंत आहे गोपनीय, घे ध्यानात, याते कोठेही प्रगट करू नको केव्हाही. हे जगदंबा दिव्यमूर्ती आख्यान पाठका इष्ट फलदायी म्हणून तू पूर्ण प्रयत्न करून जप करावा देवीचा. हे देवी मूर्तीचे वर्णन याचे एकदा घडता पठण मनुष्य सप्तजन्मकृत पापातून मुक्त होतो निःसंचय. ब्रह्मात्यादी महापातके जळती होते समस्त दोषमुक्ती. भगवती कृपे सिद्धिप्राप्ती पुरती सकल कामना. म्हणून जे गुप्त अत्यंत ते देवी ध्यान कथिले तुझ प्रत. हे प्रयत्नपूर्वक अविरत साधावे त्वानुपवरा. तिच्या प्रसादे तू सर्वदूर मान्यता पावशील खरोखर. तव कल्याण निरंतर होईल जाण सर्वार्थे. ऐसी देवी ही सर्वस्वरूपिणी आणि जगतही देवीमय म्हणून मी विश्वात्मक जननी परमेश्वरी ते वंदितो. मूर्ती रहस्य संपूर्णम. यानंतर आपण जे आता सप्तशती पाठ केले त्यासाठी देवी अपराध क्षमामापन स्तोत्र म्हणणार आहोत. ओम दुर्गाय नमः. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. माते, मजसी तुझे पवित्र माहित नाही दिव्यमंत्र, कसे असते तुझे यंत्र ठाई ठाऊक मज लागी. मजसी तुझे स्तवनावाहन कैसे करावे तुझे ध्यान, तैसेच तू स्तोत्र कथांचे ज्ञान नाही सांगतो मज लागी. तुझ्यासाठी व्याकुळ होऊन कैसे करावे आर्तरुदन, कैसी दावावी मुद्रा करून अनभिज्ञ मी याविषयी. तथापि तुझसी अनुसरता नष्ट होतात क्लेशचिंता, हे मात्र मम चित्ता नाहे ठाऊक निश्चये. हे माते कल्याण समय सकला उद्धरसी लवलाही, तव पूजेचे ज्ञान नाही धनही नाही मजपाशी. मी स्वभावे आळशी म्हणून शक्य असूनही माझ्याकडून तव पूजन पाठ आराधन घडत नाही सद्भावे. या समस्त कारणांनी तव चरण सेवेत माझ्याकडून लक्ष त्रुटी घडल्या जननी, क्षमा करावी मजलागी. कारण एक वेळ या जगात मुलगा असू शकतो दुष्ट, माता मात्र यत्किंचित दुष्ट नसते केव्हाही. हे माते शुभकारिणी, या अवनीवरी तुझे सद्गुणी अनेक पुत्र असतील भवानी, सुपंथी आणि सज्जन. त्या माझी मी एक दुर्गुणी, पुत्र उच्छृंखल आहे म्हणून तू माझा त्यागजननी करणे योग्य नाही पा. कारण एक वेळ या जगात मुलगा असू शकतो दुष्ट, माता मात्र यत्किंचित दुष्ट नसते केव्हाही. जगन्माते मी कधीही तव चरण सेवा केली नाही, द्रव्यही न अर्पिले काही यथाशक्ती तुझ लागी. तरीही तू मज अधमावर जो अनुपम स्नेह खरोखर करीत आहेस वारंवार, ती तुझीच कृपा निरामय. यावरून एकच होते स्पष्ट, मुलगा असू शकतो दुष्ट, माता मात्र यत्किंचित दुष्ट नसते केव्हाही. हे पार्वती गणेश जननी, मी व्यग्र विविध सेवा मधुनी 85 वर्षे वृद्धपणी थकलो आहे आहे पुरता. या अवस्थेत माझ्याकडून नाही घडत पूजन अर्चन, हेच कारण मुख्य म्हणून मी त्याग केला आहे देवांचा. तेणे मससी त्यांच्याकडून काही साह्य मिळेल तत्क्षण, ही आशाच मनोमन नुरली काही सांगतो. अशा वेळी तू मजवर कृपा केली नाही जर, मी पूर्णतः निराधार जाऊ शरण कोणाते. अपर्णे तव मंत्र ऐकता मूढासीही प्राप्त विद्वत्ता, होतो मधुरवचनी वक्ता मिळते मान्यता सत्कीर्ती. किंबहुना कोणी निर्धर स्वर्णमुद्रा संपन्न होऊन प्राप्त ऐश्वर्य दिनोदिन उपभोगता तव कृपे. तुझ्या एका मंत्र श्रवणाचे एवढे महात्म्य आहे साचे, नुरते अस्तित्व दुःख दैन्याचे अनिष्ट पावते उपरम. मग जे तुझे मंत्रपठण करितात विधी ते अनुसरून, त्या श्रेष्ठ फलाचे मूल्यांकन कोणी कैसे करावे. हे भवानी जे पावन चिताभस्म करितात धारण, आणि गहन विश्वाते प्राशुन राहतात दिगंबर. जटामुकुट मस्तकांवर कंठी वासुकीचा हार, हाती नरकपाल भयंकर धरुनिया राहती. जे पशुपती भूतनाथ नामे सर्वत्र प्रख्यात, ते शिवप्रभूच विभूषित जगदीश्वर म्हणून या. हे परमपद तयान प्रत आणि महत्व ते अनंत, तव पाणी ग्रहणेच प्राप्त झाले आहे जननीये. हे माते तव मुखप्रसन्न आहे शशी समशोभायमान, मज मोक्षाची मनोमन नाही लालसा किंचित. तैसीच प्रपंच वैभवाची ज्ञानासवे विज्ञानाची वा अन्य कोणत्या सौख्याची नाही इच्छा अपेक्षा. तथापि मम जन्म मृडानी रुद्राणी शिव शिव भवानी ही तव पावन नामे घेऊनी व्यथित व्हावा पूर्णतः.
हीच एक स्नेह प्रार्थना आहे सांप्रत तुझी ह्या चरणा, कारण तूच समस्त भक्तजना रक्षितेस निज कृपे. अंबे श्यामे मी कधीही तव आराधना केले नाही, विधिपूर्वक पूजनही केले नाही सद्भावे. मम वाणीने कठोर होऊन नित्य अपराधच केले जाण, तिने तुझे नाम घेऊन केले नाही स्तवनही. तरीही मज अनाथाप्रती तुझी निरंतर कृपादृष्टी ठेविली आहेस भगवती, मी तुलाच शोभते. कारण तुझ्यासारखी दयावंत कृपाशील माताच जगात, मज समदुष्ट पुत्रा ते खचित देते आश्रय तुझला सप्रेमे. हे माते दुर्गे भवानी, हे कारुण्य सिंधू महेशानी, मी संकटी पडलो म्हणून स्मरत आहे तुझ लागी. यावरून मी लबाड धूर्त आहे ढोंगी स्वार्थी नितांत, असे समजू नकोस किंचित ही प्रार्थना तुझ लागी. कारण क्षुधा तृषेने ग्रस्त ती बालके आर्त समस्त, हाक मारितात सतत आपुल्याच मातेसी. हे जगज्जननी सदोदित तुझी मजवर करुणायुक्त, पूर्ण कृपा आहे यात नाही कोणते आश्चर्य. कारण पुत्रे जरी असंखात केले अपराध दिनरात, तरी माता नाही करीत कधी उपेक्षा तयांची. महादेवी या जगती मजसम नसेल पातकी कोणी अधम, आणि पापनाशिनी तुझ्या सम नाही कोणती माताही. हे तत्व महात्म्य श्रेष्ठ जाणुनी माझ्या बाबतीत, तुझसी वाटते जे यथार्थ तेच करावे जननीये. इति श्री शंकराचार्य विरचित देवी अपराध क्षमामापन स्तोत्रं संपूर्णम्. श्री.